महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी महसूल संघटनेच्या वतीने ऑनलाईन काम बंद आंदोलन करण्यात आलं.
नागपूर इथं नुकत्याच पार पडलेल्या विधिमंडळ अधिवेशनात अवैध गौण खनिज उपसा प्रकरणी चार तहसीलदार, चार मंडलाधिकारी आणि दोन तलाठ्यांना थेट निलंबित करण्यात आलं. मात्र कोणतीही सखोल चौकशी न करता करण्यात आलेली ही कारवाई अन्यायकारक असून कर्मचाऱ्यांचं मनोबल खच्चीकरण करणारी असल्याचा आरोप करत सोलापूर जिल्ह्यातील तब्बल दीड हजार महसूल कर्मचारी मंगळवारी सामूहिक रजेवर गेले. या आंदोलनात तलाठी, महसूल कर्मचारी, कोतवाल संघटना, महसूल सहाय्यक संघटना तसंच तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनांचा सक्रिय सहभाग असून त्यामुळं नेहमी वर्दळीचं असणारं जिल्हाधिकारी कार्यालय दिवसभर ओस पडलं होतं. महसूल कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात बिगर महसुली कामांचा भार टाकला जातो. अवैध गौण खनिज वाहतुकीवर कारवाई करताना कोणतंही संरक्षण दिलं जात नाही. अनेक वेळा हल्ल्याच्या घटनाही घडल्या आहेत. अशा परिस्थितीत कर्मचारी प्रामाणिकपणे काम करत असताना चौकशी न करता थेट निलंबन करण्यात आल्यानं संताप व्यक्त केला जात आहे. निलंबित तहसीलदार, मंडलाधिकारी आणि तलाठ्यांना सन्मानपूर्वक तात्काळ सेवेत पुनर्नियुक्त करावं या मागणीसाठी पुणे विभागातील विविध जिल्ह्यांमध्ये आंदोलन तीव्र झालं असून जोपर्यंत निलंबन मागे घेतलं जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी पांडुरंग हिप्परकर, प्रकाश जगताप, गणेश फडतरे, संतोष सुरवसे, विजय जाधव, संदीप चव्हाण यांची उपस्थिती होती.